कसे आहात सगळे? मजेत ना? सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या क्लासवरती पुन्हा एकदा. मित्रांनो, आपण आहोत एका मेन आणि सगळ्यात महत्वाच्या सिरीज मध्ये आपल्या क्लासच्या. आपण आहोत aapla class talks या सिरीज मध्ये. अरे आज आपण बोलणार आहोत काहीतरी खूप महत्वाचं. आपण आज एका डिपार्टमेंटचा जी आर बघतोय, जो डिपार्टमेंटचा जी आर माझ्या पाठी तुम्ही बघत आहे आणि तो जी आर आहे मित्रा स्टाफ सिलेक्शन कमिशनचा. हा जी आर असा आहे की staff selection commission S S C ने खतरनाक पद काढली मित्रांनो, खतरनाक पद, पहिल्यांदा एवढी पदं निघाली. त्या जर तुम्हाला केंद्र सरकारमध्ये नोकरी करायची असेल, गव्हर्नमेंट नोकरी करायची असेल, आयुष्यातलं सगळ्यात पद पहिलं पद मिळवायचं असेल, UPSC मित्रा तू करणार आहे, ओके, तू बऱ्यापैकी मोठी पदं करणार आहे, तू क्लास वन अधिकारी मित्रा बनणार आहे. पण आज आपल्याला संधी आहे, आज डिपार्टमेंटमध्ये घुस मित्रा आणि पुढे तुला क्लास वन व्हायचंय. हो, झेंडा बघण्यापेक्षा आणि डोंगराचं शिखर बघण्यापेक्षा मित्रा पायरीचं कधी पण पायरीचं कधी पण पायरीचं कधी पण पाय पडलेलं कधी पण चांगलं. सो सगळ्यात महत्वाचं आधी डिपार्टमेंट मध्ये घुसण्याचा प्रयत्न करा मित्रांनो आणि त्यानंतर शिखरावरती जाण्याचा प्रयत्न करा हळूहळू, कारण शिखर बघता बघता कदाचित वय निघून जाईल, शिखर बघता बघता कदाचित स्वप्न अधुरं राहून जाईल. पण आता हाताची आलेली संधी जर तुम्ही घेतली तर मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही गव्हर्नमेंटच्या केंद्र सरकारच्या डिपार्टमेंटमध्ये काम करत असाल. आज मी घेऊन आलोय तुमच्यासाठी एक व्हिडिओ जो आहे staff selection commission भारत सरकार ह्या विषयावरती. इथे सगळ्यात महत्वाचं इथे पद मित्रा जर बघितली तू, notice of G D constable in Central Armed Police Force C A P F, rifleman G D in Assam Rifles, sepoy in Narcotics Control Bureau. Okay, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे पण कॉन्स्टेबल्स भरले जातात, जीडी भरले जातात, या सगळ्यांनी या सगळ्यांची पदं G D staff selection commission S S C ने जाहीर केलेली ही पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून आपल्याला प्रॉपर कळणार आहे. सो पद अंदाजे अंदाजे पद सेहेचाळीस हजारापर्यंत त्यांनी लावलेली आहेत. आता सध्या जे बाकीच्या वेबसाईट्सवरती आकडा भेटतो आपल्याला. सो नक्की आता प्रश्न हा पडलाय की नक्की ही परीक्षा कधी द्यायची असते, ही कोण देऊ शकतं मित्रा? ही परीक्षा सगळे दहावीचे पास आउट झालेले विद्यार्थी देऊ शकतात. ओके, सो बऱ्यापैकी म्हणून हा व्हिडिओ मी टाकलेला आहे. आता जर तुम्हाला हा नक्की काय असतं staff selection commission, नक्की कशा प्रकारे ते करतं, नक्की किती पदं याच्यामध्ये होतात, ते सगळं मी इथे टाकलेले. staff selection commission दोन हजार पंचवीस चा मी हा व्हिडिओ टाकला. ही परीक्षा कधी होणार आहे, कोण घेते मित्रा, हे सगळं मी इथे व्यवस्थित टाकलेलं आहे. ओके, सो पोस्टचं नाव इथं सगळ्यात महत्वाचं मित्रा जर बघितलं तू व्यवस्थित तर इथं जे पोस्टचं नाव आहे ते आहे मित्रा constable. Exam name S S C G D constable दोन हजार पंचवीस एक्झामचं नाव आहे. पोस्टचं नाव कॉन्स्टेबल आहे. जनरल ड्युटी फोर्सेस कोणत्या कोणत्या फोर्सेस मध्ये जाऊ शकतो, तो बीएसएफ मध्ये जाऊ शकतो, तो सीआयएसएफ मध्ये, C R P F, S S B, I T, okay, A R N S एवढ्या सगळ्या फोर्सेस मध्ये तुम्ही जाऊ शकता मित्रा. वेकेन्सीज अजून सांगितले नाही, पण जो आकडा आहे मित्रा, वेकेन्सीज ज्या आहेत, जागा ज्या आहेत मित्रा सेहेचाळीस हजार पन्नास हजाराच्या आसपास आहे. नोटिफिकेशन रिलीज होणार आहे मित्रा पाच सप्टेंबरला. तयारी लवकर सुरुवात कर. आणि मित्रा जे पण भारत सरकारमध्ये जाण्याचा प्रयत्न करतात, केंद्र सरकारची जर नोकरी घेण्याचा प्रयत्न करतात त्यांना हा व्हिडिओ पाठवून दे मित्रा. तुला जर नाही करायचं याचा अर्थ बाकीच्या तुझ्या गावामध्ये, तुझ्या कुटुंबामध्ये कोणीतरी करते, तुझ्या मित्र परिवारामध्ये कोणतरी करणार आहे, त्यांना पाठवून दे, जेणेकरून ते काय करू शकतात, बऱ्यापैकी याचा फायदा घेऊ शकतात आणि ह्या फॉर्म भरून अप्लाय करू शकतात मित्रा. सिलेक्शन प्रोसेस मित्रा काय, रिटन एक्झाम टेस्ट आहे, स्किल टेस्ट आहे. एक्झाम लेवल कसं आहे, नॅशनल, संपूर्ण भारतातली पोरं ह्या परीक्षेला बसणारे. परीक्षेचं नाव मित्रा डोक्यात ठेव, S S C staff selection commission. S S C board तुम्ही देता मित्रा दहावीला, आणि मी आज बोलतोय staff selection commission बद्दल. Okay, so staff selection commission S S C दहावी नंतर मित्रा हा दहावी नंतर ही परीक्षा तू देऊ शकतो. ओके, एलिजिबिलिटी बाळा दहावी पास आहे, फक्त दहावी पास. अरे पोरं लई इड्यावरी पार पंधरावी करतात आणि मग दहावी पास झालेल्या परीक्षा देतात, पास होतात आणि अधिकारी बनतात मित्रा. आता तू लवकर यंग आहे, तू ही परीक्षा देऊ शकतो मित्रा. जेवढे पण विद्यार्थी अकरावी बारावीला आहे, तुमच्या दहावीला आहेत, पंधरावी तेरावी चौदावी पंधरावीला आहे, सगळ्यांना व्हिडिओची लिंक पाठवून द्या यार. जबर दहावी पास नंतर आपण करणार आहोत S S C clear. Okay, so सगळ्यात महत्वाचा मित्रा, ओके काय काय होणार इथे, एक्झाम मोड कसं होणार, कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, नंतर पीएसटी होणार आहे, नंतर पीईटी आणि मग मेडिकल टेस्ट होणार आहे. या सगळ्या टेस्ट झाल्यानंतर तू केंद्र सरकारचा केंद्र सरकारची नोकरी मिळवू शकतो आणि बऱ्यापैकी अधिकारी होऊ शकतो. ओके, सिक्युरिटी फोर्स कोणती, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, नंतर Central Industrial Security Force, Central Reserve Police Force, Indo Tibetan Border Police, okay सशस्त्र सीमा बल, त्यानंतर Secretariat Security Office, National Investigation Agency आणि रायफल इन आसाम रायफल्स. एवढे सगळ्या फोर्सेसमध्ये या वर्षी भरती निघाली एक सात मित्रा staff selection commission च्या मार्फत. सो आज जर तू बऱ्यापैकी नाही भरत आहे फॉर्म, तुझं राहून जाईल, कारण बाळा फक्त दहावी पास लागते यार, फक्त तुला दहावी पास असणं गरजेचं आहे यार. किती भारी कंडिशन आहे, दहावी पास झालेला विद्यार्थी आता सरकारी पद देऊ शकतो बऱ्यापैकी. लक्षात घे जरा मित्रा, तयारी चालू कर, जास्त नाहीये, सगळं सांगणार आहे मी काय काय याच्यामध्ये. ओके, सो जीडीचं कॉन्स्टेबलचं नोटिफिकेशन पाच सप्टेंबरला येईल, ऑनलाईन ऍप्लिकेशन पाच सप्टेंबरला चालू होणार आहे, लास्ट डेट ऑक्टोबर असणार आहे कोणती तरी, आणि पेपर मित्रा जानेवारी फेब्रुवारीमध्ये होणार आहे मित्रा. चार ते पाच महिने तुझ्या हातात आहे आजही रोजी. आज जर तू नाही वेळ केला, आज जर तू नाही अभ्यास केला, हे सगळ्या गोष्टी राहून जाणार. S S C staff selection commission दहावी पास फक्त एलिजिबिलिटी मित्रा, आणि पाच महिने. ओके, जनरल ओबीसी साठी फी जी आहे मित्रा शंभर रुपये, बाकी सगळ्यांसाठी फी नाहीये, फी एक्झेम्प्टेड आहे. जर तू S C S T O B C आणि ओपन सोडून जर कोणत्या पण कॅटेगरी मित्रा येत असेल, तुला फी सुद्धा नाहीये भरायला. काय जाते यार, पेपर इथं जवळच होणार आहे, काय खर्च होणार आहे पेपरला जायला, शंभर शंभर दोनशे रुपये होणार आहे. जर आज पेपर देण्याची सवय लागली याचा अर्थ तुझ्या डोक्यावरचं प्रेशर कळेल की नक्की काय, तू पेपर देऊ शकतो की नाही व्यवस्थित. बाळा केंद्र सरकारचा पेपर आहे, देऊन तर बघ यार. ओके, त्यानंतर मित्रा पेपरला काय काय येणार, काय नाही येणार बाळा, हे बघ जनरल इंटेलिजन्स रिझनिंग वीस क्वेश्चन चाळीस मार्काला, जनरल नॉलेज वीस क्वेश्चन चाळीस मार्काला, एलिमेंटरी मॅथमॅटिक्स मॅथ्स मॅथ्स येणार आहे चाळीस मार्काला, इंग्लिश किंवा हिंदी भाषा येणार आहे वीस प्रश्न चाळीस मार्काला. सो एकूण एकशे साठ मार्काचा मित्रा पेपर होणार आहे. लक्षात घे, एकशे साठ मार्काचा पेपर होणार आहे, एक प्रश्न चार ऑप्शन असणार आहे मित्रा, एक तासामध्ये तुला करायचे, एक तासामध्ये मित्रा तुला करायचं. आलं लक्षात, मध्ये फक्त साठ मिनिटांमध्ये तुला पेपर क्लिअर करायचे. आलं लक्षात. सो सिम्पल आहे मित्रांनो, जी के आर ए जे तुम्ही मंथन स्कॉलरशिपला बसले होते ते जे असतं जनरल इंटेलिजन्स, तसंच थोडंसं हाय लेवल मित्रा जी के बऱ्यापैकी थोडीशी पुस्तक वाचली, काय करायचं कसं करायचं पेपर, यावरती मी व्हिडिओ जर तुम्हाला लागत असेल तर टाकेल यार मित्रा. ओके, त्यानंतर मॅथ्स, अरे मॅथ्ससाठी मित्रा मॅथ्स मॅथ्स चाळीस मार्काला आहे, इंग्लिश चाळीस मार्काला आहे मित्रा. सो सगळ्यात महत्वाचं एकशे साठ मार्काचा मित्रा पेपर असतोय. त्यानंतर मित्रा ग्राउंड होते, ग्राउंड काय नाही होते मित्रा, जे लडाख रिजन मध्ये जाऊ द्या, आपण लडाखमध्ये नाहीये, अदर दॅन लडाख रिजन मध्ये आपल्याला पाच किलोमीटर चोवीस मिनिटांमध्ये पळायचे. आणि बऱ्यापैकी सगळ्यात महत्वाचं ओके अदर दॅन दीड ओके एक पॉईंट सहा किलोमीटर तुला आठ म्हणजे साडेआठ मिनिटांमध्ये पळायचे. आलं लक्षात. तो इथं रेस लिमिट दिली आपल्याला, इथं दिली फिमेलसाठी आणि इथं दिली मित्रा मेलसाठी. सो मेलला पाच किलोमीटर चोवीस मिनिटात पळायचे, फिमेल्सला एक पॉईंट सहा किलोमीटर साडेआठ मिनिटात पळायचे. ओके, सो हे झालं रेस.
त्यानंतर मित्रा सिलेबस काय, आता बघ हा सगळा संपूर्ण सिलेबस टाकलाय. कॉम्प्रिहेन्शन रायटिंग, कॉम्प्रिहेन्शन पॅराग्राफ येणार, तुला आन्सर शोधायचे, सेंटेन्स फॉर्मेशन करताना तुला सगळं माहित असले पाहिजे, पॅराजंबल्स, सिनॉनिम्स म्हणजे समानार्थी शब्द माहित असले पाहिजे. त्यानंतर scientific invention, sports, awards, important dates, culture, भूगोल, economy, Indian world geography, politic, current affair, चालू घडामोडी ह्या सगळ्या पेपरला येणार आहे मित्रा. हे सगळे विषय अतिशय सोपे मित्रा, जर करायला गेलं तर करू शकतो. ओके, कारण सगळ्यात महत्वाचं की दहावीच्या एलिजिबिलिटीवरती जास्त मोठा सिलेबस नसणार आहे. गणितामध्ये नंबर सिस्टम, नंबर्स माहित असले पाहिजे, पर्सेंटेज टक्केवारी काढता आली पाहिजे, एव्हरेजेस, ओके, त्यानंतर ratio, proportion, interest, profit and loss, okay, नफा तोटा, discount, mensuration, time, distance, work, time and work. हे पेपर बाळा फक्त इंग्लिश आणि हिंदीमध्ये होतात, हे लक्षात ठेव. आलं लक्षात इथपर्यंत? सो इथे मॅथचा सुद्धा काही एवढा मोठा टॉपिक नाहीये मित्र, आलं लक्षात इथपर्यंत. त्यानंतर जनरल इंटेलिजन्स मध्ये हे टॉपिक्स आहे मित्रा, observation, visual memory, spatial visualization, orientation, maths reasoning, verbal reasoning, okay, non verbal analogies, coding, decoding, similarities and differences. Okay, जर याच्यावरती डिटेल सिलेबस तुम्हाला हवा असेल तर मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवू शकतो. सो हा आहे मित्रा सिलेबस, एवढाच आहे. त्यानंतर कॉन्स्टेबलची सॅलरी मित्रा किती असणार आहे, सॅलरीची सुरुवात होते एकवीस हजार सातशे पासून, तर ती असणार एकोणसत्तर हजार शंभर पर्यंत. ओके, सो ही सुरुवातीची सॅलरी आणि बऱ्यापैकी यांच्यामध्ये तुमची कोणती तरी सॅलरी लागू होईल तुम्हाला. ओके, आणि मेरिट मित्रा बघा, मेरिट होतं एससीचं सगळ्यात महत्वाचं एकशे अठ्ठेचाळीस, त्यानंतर एस टीचं एकशे त्रेचाळीस, ईडब्ल्यू एस एकशे एकावन्न, ओबीसी एकशे बावन्न, ई एस एम ए चौऱ्याण्णव. सो असे काहीतरी कट ऑफ फिमेलसाठी होते मित्रा, आणि मुलांसाठी कट ऑफ जे होते थोडे एकशे सेहेचाळीस, एकशे अडतीस, एकशे तीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, ओके, एकशे साठ मधून मित्रा. सो हे सगळ्यात महत्वाचं खूप गरजेचं आहे. सो अशा प्रकारे हे संपूर्ण डिटेल पीडीएफ मध्ये मी टाकलं की नक्की दहावी नंतर आपण staff selection commission ची परीक्षा कशी देऊ शकतो. ओके, आणि कोणते फोर्सेस, फोर्सेस मित्रा खूप लक्षात ठेव, हे सगळे फोर्सेस हे गुगलला टाक, युट्यूबला टाक, तुला हे सगळे फोर्सेस काय काम करतात नक्की कळेल. आणि जर तुम्हाला समज नसेल, डिटेलमध्ये जर व्हिडिओ पाहिजे नसेल तर मित्रा मी तुला नक्की तो डिटेल मधला video S S C staff selection कमिशनचा GD या पदासाठी म्हणजे जीडी कॉन्स्टेबल या पदासाठी नक्की कशी तयारी करावी लागेल, किती दिवसांमध्ये ही तयारी करता येईल, हे जर तुला हवा असेल तर टाकेल. हा व्हिडिओ टाकण्यामागचा उद्दिष्ट मित्र आहे की दहावी पास लागतं फक्त या परीक्षेला. ही गव्हर्नमेंटची परीक्षा तू फक्त दहावी पास असला तरी देऊ शकतो मित्रा, फक्त दहावी पास असला तरी तू ही परीक्षा देऊ शकतो, त्यासाठी मी हा व्हिडिओ टाकलाय. आणि असेच मी व्हिडिओ नेहमी टाकत असतो मित्रा, कारण सगळ्यात महत्वाचं बघ, ही सगळ्यात शेवटची परीक्षा आहे आपल्या कॅलेंडरनुसार. ओके, हे बघ इथे कॅलेंडर सुद्धा एस एस सीचं calendar, constable G D in central arm police force शेवटचं जर तू बघितलं, रायफल आसाम मॅन दोन हजार पंचवीस ची ही सत्तावीस ऑगस्टला होत होती, ही थोडीशी पुढे ढकलली गेली, डिसेंबर जानेवारीमध्ये परीक्षा, जानेवारी फेब्रुवारीमध्ये ही परीक्षा होणार आहे. हे शेवटची परीक्षा मित्र ह्या कॅलेंडरमध्ये. दोन हजार चोवीस पंचवीसचं जे कॅलेंडर आहे staff selection commission चं परीक्षेचं कॅलेंडर असतंय, हे शेवटची परीक्षा आहे मित्रा. सो शेवटची परीक्षा आहे, पदं एकदम व्यवस्थित दणकून पदं आलेली मित्रा, खूप मोठी पदं आलेली. सो सगळ्यात महत्वाचं या सगळ्या मोठ्या पदांसाठी ओके ही जी पदं आहे याला तू बस, ओके जे पुढे होईल ते होईल, ग्राउंड होईल नाही होईल ते पुढचं पुढे बघायचं, आपण पेपर देऊ शकतो की नाही, सक्षम आहेत की नाही बघायचं. आपल्याला UPSC MPSC पुढे द्यायची मित्रा, याचा अर्थ एक किरकोळ पेपर देण्याचा प्रेशर आपल्याला झेलता आला पाहिजे आणि दहावी पास असल्यामुळे आपण या पेपरला बसू शकतो. सो बऱ्यापैकी लवकर या पेपरला बसण्याचा प्रयत्न कर मित्रा. बारावीला आहे बसून जा, तेरावीला मित्रा बस बघतं खरं पेपर कसा होतोय. तुला काय करायचं, शंभर रुपये फॉर्मची फी आहे ओबीसी आणि ओपनसाठी, बाकीच्यांसाठी तर फ्रीच आहे ना. सो एक लक्षात घ्या की मित्रा बसण्याची सवय लावा, पेपर कसा होतो बघा, एकशे साठ मिनिटांमध्ये आपल्याला देता येतो की नाही बघा, शं-, एकशे सा-, एकशे साठ मार्काचा पेपर साठ मिनिटात देता येतो की नाही बघा एकदा मित्रा. बसल्या बसल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित सॉल्व्ह होणार आहे. जर तू केलं तर होणार आहे मित्रा, नाही केलं तर तसंच राहून जाणार आयुष्यात. आलं लक्षात येत मित्र, अं, आलं लक्षात मित्रांनो. सो सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना पण गव्हर्नमेंट सरकारी अधिकारी व्हायचंय, तिथे भरती व्हायचंय सेंट्रल गव्हर्नमेंट, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा मित्रांनो. आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या ह्या प्लेलिस्टमध्ये ऍड होत चाललेत मित्रा. आधीचे व्हिडिओज आपण फाउंडेशनवरती टाकलेत, स्कॉलरशिपवरती टाकलेले मित्रा. स्कॉलरशिप भेटवते तब्बल पंधरा हजार, पन्नास हजार, सत्तर हजार. त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा हे हा व्हिडिओ जर पाहत असेल आणि तो व्हिडिओ राहून गेला असेल तर तो व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकलेली आहे किंवा प्लेलिस्टला जाऊन नक्की बघा मित्रा. आणि हा शेवटचा का हे डॉक्युमेंट सगळे जेवढे पण तिन्ही पीडीएफ मी पाहिले पाहिले मित्रांनो, हे तिन्ही पीडीएफ सगळे जेवढे पण माझ्या मागे पाहतात तिन्ही पीडीएफ, हे सगळे पीडीएफ तुम्हाला मी डाउनलोड करण्यासाठी दिलेले आहेत खाली. तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवरती क्लिक करून ते तुम्ही काय करू शकता, डाउनलोड करू शकता मित्रा. आलं लक्षात इथपर्यंत? सो लवकरात लवकर डाउनलोड करून घे मित्रा, जेणेकरून तुला खूप चांगला फायदा त्याचा होणार आहे. कारण सगळं कॅलेंडर झालं, नोटिफिकेशन झालं, या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी मी काय केलेल्या आहेत डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या दिलेल्या आहेत. ओके, सो धन्यवाद आणि भेटूया आपण परत एकदा अशा चांगल्या व्हिडिओ सोबत.